तर आज सकाळच्या नाश्त्याला बनवला मी मस्त रव्याचा उपमा. त्यासाठी काय केलं, एक वाटी रवा छान असा चाळून घेतला. पहिल्यांदा बघा एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्या तेलामध्ये हा रवा मी 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असा भाजून घेतला. त्यानंतर भाजून घेतलेला रवा मी एका प्लेटमध्ये काढला आणि त्याच कढईमध्ये बघा मी थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि काजू छान असे अगदी 1 ते 2 मिनिटापुरते छान असे फ्राय करून घेतले. त्यानंतर फ्राय केलेले शेंगदाणे आणि काजू काढून घेतले. त्याच कढईमध्ये मी थोडंसं जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून घेतला होता तो घातला. त्याचसोबत 5-7 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्या घातल्या आणि परत एकदा थोडेसे शेंगदाणे घातले. याला व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि अगदी 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घातलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ दिली. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये बघा भाजून घेतलेला जो रवा आहे तो थोडा थोडासा रवा यामध्ये घालून कंटिन्युअसली हलवून घेत बघा याचा छान असा उपमा बनवून घेतला. आता यावरती बघा मस्त अशी कोथिंबीर घातली, त्यासोबत फ्राय केलेले काजू आणि शेंगदाणेसुद्धा घातले. इथं तयार आहे आपला मस्त झटपट असा उपमा. तर या सगळेजण नाश्ता करायला, त्यासोबत सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.